माझ्या शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण kothimbir पिकाविषयी खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामध्ये 1 नंबरला kothimbir पीक कोणत्या कालावधीत घेतल्याने kothimbir पिकाला भाव भेटत नाही. 2 नंबरला एका ठराविक कालावधीत मोठे व्यापारी kothimbir पिकाची खरेदी का बंद करतात. 3 नंबरचा मुद्दा, डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्यात 90% प्लॉट फेल का जातात. 4 नंबरचा मुद्दा, शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तो म्हणजे कोणत्या महिन्यात kothimbir पिकाची लागवड केल्याने कोथिंबीरीचे हमखास पैसे होतात. तर मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याला kothimbir पिकाविषयी या 4 गोष्टीची माहिती होईल त्यावेळेस माझ्या शेतकरी मित्राचे नुकसान तर होणार नाही, पण फायदा मात्र 100% होणार हे मात्र निश्चित. त्यामुळे माझ्या शेतकरी भावांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस बालाजी वैद्य, Star Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आताचा चालू महिना फेब्रुवारी आहे. हे तुम्हाला यासाठी सांगत आहे की आंब्याला मोहर लागण्याचा कालावधी हा डिसेंबर ते फेब्रुवारी पर्यंत आहे. मग वेगवेगळ्या आंब्याच्या जातीनुसार मागे पुढे मोहर लागत असतो. तर मित्रांनो, हा जो आंब्याला मोहर किंवा तौर लागत असतो तो कालावधी सोडून kothimbir पिकाची लागवड करायची आहे. कारण या कालावधीत कोथिंबीरीच्या बियाण्याचे उगवण होते का असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर उगवण मात्र 100% होते, पण कोथिंबीरीला हिरवेपणा, काळोखी, शायनिंग हे मात्र आपल्याला बघायला मिळत नाही. कोथिंबीरला या कालावधीत तजेलदारपणाही दिसत नसल्यामुळे कोथिंबीरला भाव भेटत नाही. डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीमधील कोथिंबीरीचे पाने पिवळी, लालसर, गुलाबी या 3 रंगाची पाने झालेली जास्त बघायला मिळतात. त्यामुळे आपल्या kothimbir पिकाला मनासारखा भाव किंवा मनासारखे पैसे आपल्याला भेटत नाहीत. कधी कधी तर अशी वेळ येते की व्यापाऱ्याला आपण kothimbir फुकट घेऊन जा म्हणलं तरी व्यापारी घेऊन जात नाहीत. मग अशा वेळेस ज्या माझ्या शेतकरी मित्राने नवीन कोथिंबीरीचं पीक घेतलेलं आहे असा माझा शेतकरी मित्र त्या पिकाचा खर्चही न निघाल्यामुळं खचून जातात, नाराज होतात आणि मनात असं ठरवतात की आता यापुढे आपल्याला कोथिंबीरचं पीक कधीच घ्यायचं नाही. माझ्या शेतकरी मित्रासाठी, जे शेतकरी kothimbir पिकाची नवीन लागवड करणार आहेत अशा माझ्या शेतकरी मित्रांसाठी एकच माझा सल्ला राहील की डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये kothimbir पीक घेणे टाळावे. कारण ज्या पिकामध्ये आपल्याला अनुभव नसतो त्या पिकाचा अभ्यास करूनच ते पीक घेतलेले कधीही फायदेशीर ठरते. त्यामुळे माझ्या नवीन kothimbir पीक घेणाऱ्या शेतकरी मित्रांनी डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत शक्यतो kothimbir घेणे टाळावे. कारण या कालावधीत बऱ्याच मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांनी खरेदी बंद केलेली असते, त्यामुळेही कोथिंबीरीचा भाव कमी झालेला असतो. कारण या कालावधीमध्ये kothimbir पिकाला कलर, शायनिंग, तजेलदारपणा नसल्यामुळे या मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांनी खरेदी बंद केलेली असते. त्यामुळे kothimbir स्वखर्चाने उपटून बाजारात नेऊन विकणे हे शेतकऱ्याला परवडत नाही. आता मित्रांनो, कोथिंबीरीचे पाने पिवळी, लालसर का होतात हे आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत रोज सकाळी धुके किंवा आपण त्याला धुई म्हणतो हे दररोज किंवा 2 दिवसाला 4 दिवसाला सारखे येत असते, त्यामुळे कोथिंबीरीवर करपा येण्याची दाट शक्यता असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या कालावधीत थंडी खूप असते. जास्त थंडी असल्यामुळे कोथिंबीरीच्या मुळांना जमिनीतील अन्नद्रव्य घेण्यास अडथळा निर्माण होतो आणि अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कोथिंबीरीचे पाने पिवळी, लालसर आणि गुलाबी रंगाची होतात. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर kothimbir पिकातील काही अनुभव नसेल तर डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्यात kothimbir पीक घेणे टाळावे. मित्रांनो, शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा सांगण्याआधी ही जी माहिती तुम्हाला मी सांगितली आहे त्याचा अनुभव मी प्रत्यक्षात घेतला आहे आणि माझे शिक्षणही कृषी क्षेत्रात झाले आहे, त्यामुळे दोन्ही गोष्टीचा अभ्यास करून ही माहिती आपल्यासमोर ठेवली आहे. तर मित्रांनो, चौथा आणि शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे kothimbir पिकाची लागवड कोणत्या महिन्यात केल्याने कोथिंबीरीचे चांगले पैसे मिळतात. तर मित्रांनो, kothimbir हे पीक 35 ते 40 दिवसामध्ये काढणीस तयार होतं. मग आपल्याला अशा वेळेस कोथिंबीरीच्या बियाण्याची पेरणी करायची आहे की kothimbir आपली एप्रिल किंवा मे मध्ये काढायला येईल. मग एकतर आपल्याला मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पेरावी लागेल किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला कोथिंबीरीच्या बियाण्याची आपल्याला पेरणी करावी लागेल. फक्त एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तापमान जास्त असल्यामुळं काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते, मी याआधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन मध्ये त्या लिंकवर जाऊन तुम्ही kothimbir पिकाविषयी संपूर्ण माहिती बघू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर आपल्या Star Shetkari चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपला शेतकरी मित्र चुकीच्या वेळेमध्ये kothimbir पिकाची लागवड करून त्याचं नुकसान होऊ नये असं जर वाटत असेल तर आपल्या जवळच्या शेतकरी मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन माहिती सोबत. तोपर्यंत नमस्कार.